Voice of Shindkheda T V News, बातमीतील सत्यता हाच आमचा बाणा.
शिंदखेडा शहर भाजपतर्फे तिरंगा रॅली दिनांक पंचवीस रोजी सकाळी दुप दुपारी नऊ वाजता ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. नागरिकांसह सेवानिवृत्त सैनिकांचा तिरंगा रॅलीत अग्रभागी सहभाग हे तिरंगा रॅलीचं मुख्य आकर्षण ठरले. संत सावता व्यायाम शाळेपासून तिरंगा रॅलीस प्रारंभ झाला. तेथून चिरणे रोड, भगवा चौफुली, स्टेशन रोड, शिवाजी चौफुली येथे राष्ट्रभक्तीने प्रेरित तरुण महिलांनी हातात तिरंगा ध्वज घेत भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद व ऑपरेशन सिंदूर जिंदाबाद अशा घोषणा दिल्या. मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर तिरंगा रॅलीत सैन्य दलातील सेवानिवृत्त सैनिक होते. याशिवाय शहर व तालुक्यातील नागरिक, राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. रॅलीची सांगता गांधी चौक या ठिकाणी करण्यात आली. सर्व स्तरातील नागरिकांसह भाजपचे जिल्हा अध्यक्ष बापू खलाने, माननीय जिल्हा अध्यक्ष बबन चौधरी, जिल्हा सरचिटणीस डी एस गिरासे सर, शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, शिंदखेडा नगरपंचायतचे गटनेते अनिल वानखेडे, माननीय उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, प्रकाश आप्पा देसले, माननीय नगरसेवक मनोहर पाटील, चेतन परमार, सुभाष माळी, विनोद पाटील, सुयोग भदाणे, बापू चौधरी, आर एच भामरे यांच्यासह अन्य भाजप पदाधिकारी सहभागी झाले होते.
धडा शिकवण्याचं काम भारतानं या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी शहीद जवानांना आपल्याला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. या ठिकाणी सैनिकांना या ठिकाणी गौरव या ठिकाणी या ठिकाणी करायचे आहे. या ठिकाणी जे भारतीय अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली देण्याच्यासाठी आपण दोन शब्द दोन मिनिटं या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली द्यायची असं मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष काही सांगायचे?
आपण पाहतो की आज आमच्या देशात सर्वच बाबतीत सुबत्ता आहे. छत्तीस टक्क्यापर्यंत आम्ही आयुध निर्यात करण्याचे त्या ठिकाणी क्षमता ठेवतो. दोन हजार चौदा पर्यंत आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आयुध त्या ठिकाणी संरक्षणाचं आयुध त्या ठिकाणी निर्यात करत नव्हतो. या दहा वर्षामध्ये छत्तीस टक्क्यापर्यंत ती त्या ठिकाणी संख्या पोहोचली. आणि आज पाकिस्तानला स्पष्ट शब्दात नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की आता जर त्या ठिकाणी बातचीत होईल तर फक्त पाकव्याप्त काश्मीरवरच होईल, की आमचा तो पाकव्याप्त काश्मीरचा जो भाग आहे तो आम्हाला दिला पाहिजे, त्याच्याशिवाय दुसऱ्यावर कोणत्याही बाबतीत त्या ठिकाणी विचार होणार नाही. आज त्यांचं त्या ठिकाणी पाणी थांबवलेलं आहे. येत्या काळामध्ये एक एक थेंबासाठी पाकिस्तान त्या ठिकाणी तरसणार आहे. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो की आमचा भारतीय नागरिक हा सर्व धर्म समभावतेने या ठिकाणी जगतोय. सर्व जाती पंथातले लोक एकत्रित राहत आहेत आणि हा एकत्रित राहून या ठिकाणी संपूर्ण जगाला संदेश दिला आहे की ज्या ज्या वेळेस भारतावर संकट येईल त्या त्यावेळेस आम्ही सर्व एकत्रित राहू पाठीशी राहू आणि हा चांगला संदेश या माध्यमाने गेलेला आहे. आणि म्हणून मी सर्व नागरिकांचे खास करून आभार यासाठी व्यक्त करेल की ज्या ज्या वेळेस आमच्या देशाचा प्रश्न निर्माण होईल त्या त्या वेळेस आम्हाला अशाच प्रकारचं एकत्र राहण्याचं काम आम्हाला करावं लागेल, ही अशा प्रकारची अपेक्षा करतो. आणि सर्व नागरिकांचं पुन्हा एकदा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी धुळे जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय बबन भाऊ दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतील.
सकल हिंदू समाज, देशभक्त नागरिक व सर्व धर्म जातीच्या आणि सर्व पंथाच्या नागरिकांच्या मार्फत काढण्यात आलेली होती. तसेच ही रॅली सर्वपक्षीय होती. या या रॅलीमध्ये सैनिकांचं समर्थन व्हावं, त्यांचं मनोबल वाढवावं आणि त्यांना आत्मसन्मान दिला जावा म्हणून ही तिरंगा रॅलीचं आयोजन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशान्वये पूर्ण देशामध्ये काढली जात आहे. आणि याच्याने आपण जे निद्रिस्तपणे एकदम सुखी घरी झोपत असतो, हे फक्त सैनिकांचंच कमाल आहे किंवा त्यांच्या शूरवीरतेवरच आपण इथे एकदम निश्चिंत राहत असतो. आपण रॅलीत सहभागी झालात आणि त्यांना सपोर्ट केला, त्यासाठी आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत. तसेच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.